Good morning. आणि आज आमच्या खिडकीमधून, बाल्कनीमधून छान ऊन आले. असं छान कोवळं कोवळं आणि छान वाटतं बघायला पण, कारण आमच्याकडे जास्त ऊन येत नाही, कारण सावली असते आमच्या साईडला, त्यामुळे ऊन.
आज आहे ब्रेकफास्टला डोसा, चटणी आणि इडली.
येस, आज आहे माझं फेवरेट ब्रेकफास्ट, जो की साऊथ इंडियन आहे आणि साऊथ इंडियन फूड मला खूप जास्त आवडतं. सो डोसा आणि डोसाच जास्त आवडतो इडलीपेक्षा. सो आज दोन्ही आहे. आणि ती जी चटणी आहे डोसाबरोबरची, ती आईंनी केली आहे, ती माझी खूप फेवरेट आहे, कारण मला ती आईंच्या हातचीच आवडते आणि मी त्यांनाच करायला सांगते की तुम्ही करा, कारण मला डोशाबरोबर तीच चटणी आवडते, मला सुकी चटणी नाही आवडत. सो आई करतात ती छान ओली चटणी, सो मस्त लागते ती. सो मी तीच खाते डोसाबरोबर. सो आज बनवलं आहे डोसा, इडली आणि चटणी. सो आज घरी आहे आणि आज जेवायला नाही, सॉरी, ब्रेकफास्टला आहे हे. आणि थोडासा चहा. प्रतीकने मला एवढा मोठा मग घेऊन दिला आहे चहा पिण्यासाठी, बट मी त्याच्यात कधीच चहा पित नाही, कारण मी थोडासा चहा पिते. सो प्रतीकचं कपाट आता लावून झालेलं फायनली. इथे मी लावले ऑफिस वेअर, इथे लावले daily wear. So daily वेअर्सचे या साईडला लावलेले आहेत, ऑफिस वेअरचे या साईडला लावलेले आहेत. या साईडला लावले मी वीकेंड वेअर आणि या साईडला लावले कॅज्युअल आणि विंटर. सो या साईडला मी कॅज्युअल ठेवले आहेत आणि या साईडला विंटर ठेवले आहेत. इथे वीकेंड वेअर्सचे आहेत आणि इथे नॉर्मल कपडे त्याचे आणि इथे पॅन्ट्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे. सो असं हे त्याचं कपाट मी लावलं आहे छान. आता बघूया किती दिवस टिकते. मस्त छान इव्हनिंग झाली आणि मस्त मी माझा गरम गरम चहा घेतलाय आणि प्रतीकेची वेळ झाली आहे. सो आता प्रतीक येईल आणि बघू मला काही खाऊ आणतोय का. सांगितलंय तर खरं खाऊ आण, बट बघूयात आणतोय का. खालचा मी टाईम घेऊन आलास ना? खालचा मी टाईम घेऊन आलास ना तुझा खालचा मी टाईम? सो मी प्रतीकला सांगितलेलं काहीतरी खायला आण आणि त्याने मस्त पाणीपुरी आणलेली आणि मजा आली. सो येस, आमची जेवणं वगैरे मस्त झाली आहेत आणि आज साहेबांचा आमच्या मूड झाला आहे की बाहेर जाऊयात. सो म्हटलं ठीक आहे जाऊया. सो आता आम्ही चाललो आहे बाहेर, कुठे नेतो आहे हे बघूयात आता, कारण कालच जायचं होतं ॲक्च्युली बाहेर, बट काल थकलो होतो खूप, त्यामुळे अजिबात कॅपॅसिटी नव्हती बाहेर जायची, म्हणून त्याला म्हटलेलं उद्या जाऊया. सो आज तो मला फायनली घेऊनच जाणार आहे बाहेर. सो बघूयात आता कुठे नेतोय. नागतोडा बघ.
मैंने संभाला इस दिल को तूने मुश्किल में डाला. इकडून गाल बाहेर आले. बघ.
तिकडे जाऊन पडतोय ना.
सो येस, आम्हाला घेऊन आले उपवनला. आम्ही थोडा वेळ थांबलो तिकडे आणि मग त्यानंतर घरी आलो. मस्त मजा आली.